शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचे सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी आपल्यासाठी लॉन्च केलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, याला सिंगल व्हील म्हणजे एक चाक आणि पाठीमागे एक पास असलेले कोळपणी यंत्र आहे. रेस हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. तर वसन काढायसाठी रेस सोडली की मशीन असं थांबते आणि परत रेस दाबली की मशीन तुमचं पुढे जाते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. याची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तुमची जी आपण टाईपची पेरणी असेल, नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, त्याच्यामध्ये लहान मोठ्या साईजच्या वेगवेगळ्या पासा लावून कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम तुम्ही करू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः पहा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरला संपर्क साधल्यास घरबसल्या तुम्हाला याची संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मिळेल. काही शंका असल्यास कॉलद्वारे संपर्क साधा. व जे गरजूवंत शेतकरी आहेत, ज्यांना मजूर मिळत नाहीत किंवा क्षेत्र जास्त आहे, कोळपणी खुरपणी करण्याची खूप गरज असते, तिथं मॅनपॉवरचा प्रॉब्लेम आहे, त्या ठिकाणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे म्हणजेच कोळपणी यंत्राचे जनक, ज्यांनी हे सिंगल व्हील कोळपणी यंत्र असतील किंवा डबल व्हील तीन पासवाले कोळपणी यंत्र असतील, वेगवेगळे कोळपणी यंत्र या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग केले आहेत. प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर आधुनिक कृषी अवजारांचे दालन असलेले इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊन संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल.